कराड आणि परिसरातील ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली शोरूम कृष्णकमल ज्वेलर्स. खास लग्नसराई निमित्त कृष्णकमल ज्वेलर्स आयोजित करीत आहे कोण बनेगा लखपती लकी ड्रॉ योजना. कृष्णकमल ज्वेलर्समध्ये जाऊन आजच सोने, चांदी, डायमंडची खरेदी करा आणि व्हा लखपती. लखपती लकी ड्रॉ योजनेतील ए कॅटेगरीत एक कार, दोन दुचाकी मोटरसायकलसह शंभर आकर्षक बक्षिसे असून लकी ड्रॉ योजनेतील बी कॅटेगरीत एक बुलेट गाडी, एक दुचाकी मोटरसायकलसह जबरदस्त गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची शंभर बक्षिसे आहेत. तर लकी ड्रॉ योजनेतील सी कॅटेगरीत महिलांच्यासाठी दुचाकी, टी व्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह पन्नास आकर्षक गृहोपयोगी ब्रँडेड कंपनीची बक्षिसे आहेत. आमचा पत्ता पंधरा अ शनिवार पेठ, मेन रोड, गणपती मंदिराजवळ, कराड. फोन नंबर झिरो एकवीस चौसष्ट बावीस पंच्याहत्तर सत्तर. मोबाईल नंबर एक्क्याण्णव एकोणीस पंचेचाळीस पंचावन्न सत्तर, एक्क्याण्णव बहात्तर एकतीस बेचाळीस सत्तर, अठ्ठ्याहत्तर वीस अठ्ठ्याण्णव झिरो सात सत्तर. कृष्णकमल ज्वेलर्स.
कराड शेती उत्पन्न बाजार समिती आवारातील अंतर्गत रस्त्यांच्या डांबरीकरण कामाचा शुभारंभ संपन्न. कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य मार्केट यार्ड आवारातील अंतर्गत सर्वच रस्त्यांचा डांबरीकरण कामाचा शुभारंभ ज्येष्ठ व्यापारी व विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते आणि रयत सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुक्रवारी संपन्न झाला. बाजार समितीच्या स्वनिधीतून होणाऱ्या रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बाजार समितीचे सभापती प्रकाश पाटील, उपसभापती संभाजी काकडे, संचालक सतीश इंगवले, संभाजी चव्हाण, नितीन डापरे, राजेंद्र चव्हाण, जयंतीलाल पटेल, जे बी लावण, सर्जेराव गुरव, विजयकुमार कदम, गणपत पाटील, संचालिका श्रीमती इंदिरा जाधव पाटील, सौ रेखाताई पवार, रयत संघटनेचे प्राचार्य धनाजी काटकर तसेच बाजार समितीचे सर्व कर्मचारी, आडते, व्यापारी, हमाल व मापाडी यांची यावेळी उपस्थिती होती. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.